विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा आणि नवोदय परीक्षा या परीक्षांना घातांकित संख्येची एकक संख्या शोधणे यावर आधारित प्रश्न विचारला जातो. आणि असा प्रश्न आला, घातांकित संख्या मोठी बघितली की विद्यार्थी घाबरून जातात, परंतु घाबरण्याचे काही एक कारण नाही. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे घातांकित संख्येची एकक संख्या ट्रिकद्वारे कशी शोधायची ते समजावून सांगणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीनशे चारचा चोपन्नावा घातांक आहे, म्हणजे मग तीनशे चारचा चोपन्न वेळा गुणाकार करायचा का? तर नाही. आपण या ठिकाणी काय करणार आहोत, चार ही संख्या आहे, आपल्याला घातांकित संख्येची एकक संख्या शोधायची आहे, म्हणून या ठिकाणी एकक संख्या म्हणून चार आपण विचारात घेऊयात. आणि चाराचा कितवा घातांक, चोपन्नावा घातांक. मग या चोपन्नाला आपण काय करून घेणार आहोत, चारने भागणार आहोत. चोपन्नाला चार वेळेला आपण चारने भागतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार एक चार, उरला एक, वरून आला चार, चार त्रिक बारा. या ठिकाणी चौदा मधून बारा वजा केले, बाकी उरली आपली दोन. याचा अर्थ काय, ही जी उरलेली दोन बाकी आहे ती आपण काय करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चारचा दुसरा घातांक म्हणजे काय, तर बघा चार गुणिले चार, चार चोक झाले सोळा, आणि म्हणून या ठिकाणी एकक संख्या आली आहे सहा, आणि म्हणून तीनशे चारचा चोपन्नावा घातांक याची एकक संख्या आलेली आहे आपली सहा. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपण शॉर्ट ट्रिकद्वारे एका मिनिटात सोडवू शकतो. याच पद्धतीचा अजून वेगळ्या पद्धतीने कसे उदाहरणं विचारले जाऊ शकतात हे आपण बघणार आहोत. या ठिकाणी दुसरं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो, सातचा पासष्टावा घातांक गुणिले सहाचा एक्केचाळीसावा घातांक गुणिले तीनाचा सत्तावन्नावा घातांक. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण काय करणार आहोत, प्रत्येक संख्येची एकक संख्या शोधून घेणार आहोत. त्यासाठी सातचा पासष्टावा घातांक म्हणजेच बघा पासष्टला आपल्याला कितीने भागायचं आहे, चारने भागायचं आहे. ज्या वेळेला आपण पासष्टला चारने भागणार आहोत, चार एक चार, बाकी उरली दोन, पाच जसेच्या तसे वरून घेतले, चार चोक सोळा, चारा पंचवीस, चार सक चोवीस, सहाने भाग जातोय चार सक चोवीस, या ठिकाणी बाकी उरली एक. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बाकी एक उरलेली आहे आणि म्हणून साताचा पहिला घातांक बरोबर या ठिकाणी आपलं युनिट आलेलं आहे सात. या ठिकाणी आपलं युनिट आलेलं आहे सात. तर पुढचा आपण संख्या घेऊयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दुसरी संख्या आहे सहाचा एक्केचाळीसावा घात आणि म्हणून बघा या ठिकाणी एक्केचाळीस भागिले चार ज्या वेळेला आपण करणार आहोत तर चाराने आपल्याला बघितलं दहाने भाग जातोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक्केचाळीस भागिले चार, चार एक चार, बाकी उरली शून्य, वरून घेतला एक, भाग गेला शून्याचा, बाकी उरणार आहे आपली एक. या ठिकाणी एक ही बाकी आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सहाचा या ठिकाणी आपण पहिला घातांक लिहिणार आहोत. बघा सहाचा पहिला घातांक म्हणजेच काय येणार आहे या ठिकाणी सहा ही संख्या येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढची संख्या आहे तीन. तीनाचा सत्तावन्नवा घात आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी सत्तावन्नला सुद्धा काय करणार आहोत आपण चारने भागून घेणार आहोत. बघा या ठिकाणी सत्तावन्न भागिले चार, चार एक चार, बाकी उरली एक, वरून घेतला सात, चार चौक सोळा, या ठिकाणी बाकी उरली आपली एक. मग या ठिकाणी बाकी एक उरली आहे म्हणजे तीनाचा पहिला घातांक म्हणजेच आपलं उत्तर आलं आहे या ठिकाणी तीन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकक संख्या मिळून गेलेल्या आहे या ठिकाणी. मग आपल्याला सात गुणिले सहा गुणिले तीन यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर बघा सात सपन बेचाळीस गुणिले तीन, तर बघा तीन दुने सहा, तीन चौक बारा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी युनिट प्लेस म्हणजे एकक स्थानला संख्या आलेली आहे सहा आणि म्हणून या उदाहरणाचं उत्तर आपल्याला एकक स्थानची संख्या ही एकक संख्या याचं उत्तर येणार आहे सहा. धन्यवाद विद्यार्थी.